नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला आता म्हशीच्या दुधाचा व्हिडिओ बनवायचा आहे मित्रांनो. आपण हे म्हैस पंच्याहत्तर हजाराची आणली होती. आता आप-, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून किती, किती लिटर दूध देणार आहे. आता तिचं पिल्लं सोडलेलं आहे आणि मी स्वतः तिचं दूध काढणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
बरोबर.
आता आपण हे व पिल्लं साईडला करून घेऊ मित्रांनो. म्हैस पाणावली की साईडला पिल्लं करून घ्यावं लागतं. तुम्हाला तसं व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच, बघू शकता तुम्ही. आणि आपलं असं असतं मित्रांनो, आपण पहिले पिल्लं सोडतो. पिल्लं सोडल्यावर तिचं थोडा वेळ पिऊ देऊ त्याला, पिलाला. मग तिथे जे म्हशीच्या समोर बांधावं लागतं, जेणेकरून म्हैस कुदत नाही. जर आपण पिलाला साईडला जर बांधला तर म्हैस एखाद्या वेळेस कुदून जाते मित्रांनो, तर ते दूध देत नाही. त्याकरता आपल्याला ते समोरच बांधावं लागेल. आता त्याला साईडला करून घेऊ आपण थोड्या वेळाने. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. बघा म्हैस पण किती छान उभी आहे. ते पण काहीच करत नाही, पिलाला पण दूध पिऊ देते. आणि आपण पण म्हैस नवीनच आणली, पंच्याहत्तर हजारामध्ये घेतली होती मित्रांनो आपण ही म्हैस. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की आमच्याकडे चार लिटर दूध देते आणि म्हैस जणून सन आठच दिवस झालेले. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, ते म्हशीकडे बघून सन तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आता बघा, आता ते दूध काढायला बसले. आता ते थोडं पाण्याने धुवून घ्यावं लागतं. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते पिलाने पिलेलं असतं, त्याच्यासाठी ते थोडं धुवून घ्यावं लागतं, नाही त्याला तो फेस लटकेला असतो. मग आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की म्हैस किती दूध देऊ शकते किती नाही, हे तर आपल्याला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. पण त्या म्हशीने मित्रांनो दूध काढायला सुरुवात झाली आहे. आता बघा तुम्ही, आता आपण चालू केलेले. आता बाटी भरेल का नाही हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आपण नवीन आणलेली आणि आपला पहिल्याच दिवशी दूध काढायचा, तुम्ही बघू शकता. हे बघा, बच्चू पण ताण मारते. बघा, हे हिरवं रान आहे आपलं. इकडे हे बाजूला मक्का लावले आपण, बघू शकता. एवढं मोका पटांगण असतं मित्रांनो. ही प्लाटिंगची जागा आहे ही. इथं आपण पण एक प्लाट घेतला आहे. आपल्या प्लाटात आपल्या म्हशी असता, बघू शकता तुम्ही मित्रांनो. या म्हशीने आता समजा किती दिलं दूध किती नाही हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण इथे म्हैस पंच्याहत्तर हजारात आणली होती. हिने मित्रांनो हिने मित्रांनो तीन लिटर दूध दिलं आहे. तुम्हाला काय वाटतंय काय नाही मित्रांनो, हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तो.